ही घराची सून आहे, म्हणजे माझी वहिनी आहे, पण मला माहिती ही माझी वहिनी नाही आहे, पण ही कोण आहे तर हेच मी शोधतोय.
काहीतरी अ, घडणार आहे हे वाटतंय.
हा हा
आता फक्त ते कसं घडणार आहे आणि काय घडणार आहे.
जयदीप गौरी आहेत, ते पुन्हा एकत्र आता येत आहेत. सहसा असं होत नाही की एक मालिका संपली की सेम जोडी दुसऱ्या मालिकेत. गिरिजाची रिॲक्शन अशी होती, तुला माहिती ना आपण एक नवीन शो करतोय, आपण परत.
प्रेक्षकांचं प्रेम बघून ना अ, थोडंसं असं झालं की नाही, आता आणखीन जबाबदारी वाढली आहे.
ही मालिका खूप जास्त ड्रामॅटिक आहे compare to that previous show. त्यामुळे आमची केमिस्ट्री जी बिल्ड झाली आहे ती अजून बिल्ड होत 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 जाईल.
माझे बापूस आहेत, ते शिकवतील.
वा, बापसाला लांबच ठेव.
<laughs> माझे बापूस आहेत.
<laughs>
सध्या कुडाळमध्ये आहोत आपण आणि बघा माझ्याबरोबर तुमची महाराष्ट्राची आणि माझी तुमची सगळ्यांची लाडकी जोडी आहे. हॅलो, मी मस्त.
हॅलो, कशी आहेस तू?
अरे मंदार माझा अर्ध काम करतो कधी, तेच आवडतं मला. पण मला इतकं छान वाटतं आता तुम्हाला दोघांनाही कुडाळमध्ये बघून. एकतर गेले अनेक कार्यक्रम मी तुम्हाला विचारते का एकत्र दिसताय, पुन्हा काहीतरी घेऊन येताय का, काहीतरी घेऊन येताय का? फायनली प्रोमो आला आणि त्याचं उत्तर सगळ्यांनाच मिळालं. छान वाटतंय आणि आज कुडाळमध्ये आहोत. काय आता मनात काय चालू आहे, काय काय विचार?
तर यापेक्षा छान काय असू शकतं? आपण बघ कुडाळमध्ये आहोत, कोकणात आहोत, लक्ष्मीनारायण मंदिरात आहोत आणि आपले मायबाप रसिक प्रेक्षक यांच्यामध्ये आहोत. सो यांच्या आशीर्वादाने, या सगळ्या लक्ष्मीनारायणाच्या आशीर्वादाने आपल्या मालिकेला सुरुवात झालेली आहे. सो खूप भारी वाटतंय, खूप कमाल वाटतंय. आणि अरे कोकण म्हणजे हे माझं दुसरं गावच आहे. मी मुळात कणकवलीचा, कोकणातलाच. सो मी पुन्हा मी माझ्या दुसऱ्या घरी आलो असं वाटतंय मला.
क्या बात है गिरिजा,
खरं सांगायचं तर अ, जेव्हा प्रोमो शूट आम्ही करत होतो तेव्हा टेन्शन होतं. शूट पहिला दिवस होता तेव्हा पण खूप टेन्शन होतं, कारण वेगळं कॅरेक्टर आहे. पण जास्त टेन्शन कधी आलं माहिती आहे? जेव्हा आपण इथे आलो आणि तुम्ही सगळ्यांनी जे आमचं छान स्वागत करतानाचे व्हिडिओज सोशल मीडियावर अपलोड केले, ते जेव्हा आम्ही बघत होतो ना, तेव्हा असं झालं की ओ, हे फायनली होतंय. अ, खूप अ, काय म्हणतात, प्रेक्षकांचं प्रेम बघून ना अ, थोडंसं असं झालं की नाही, आता आणखीन जबाबदारी वाढली आहे. त्याच्यामुळे अ, पण एक्साइटमेंट आहे, कारण अ, एकत्र पुन्हा काम करतोय पण वेगळ्या भूमिकेत आहोत दोघंही आणि मालिकेचा विषय वेगळा आहे. अ, सुकन्याताई आहेत, वैभव सर आहेत, त्यांच्याबरोबर काम करण्याची संधी मिळते, त्याच्यामुळे खूप एक्साइटमेंट आहे. आणि गौरी ह्या पात्रापेक्षा हे का- पात्र खूप वेगळं आहे, त्याच्यामुळे आणखीनच मजा येते.
क्या बात है, क्या बात है. पण तुम्ही सगळ्यात लकी आहात माहिती आहे का, कारण जोडी फेमस होतेच, पण ती जोडी पुन्हा एकदा मालिकेत येते आणि पुन्हा, कारण तुम्ही एक कम्फर्ट झोन तयार झालाय आता तुमच्या दोघांचा. पण जेव्हा मालिका आली, ही दुसरी मालिका आली, तेव्हा माहिती होतं एकमेकांना एकत्र काम करताय?
मी सांगू का?
गिरिजा नाही म्हणते.
नाही, म्हणजे खरं की खोटं मला माहीत नाही, पण मला असं ऐकण्यात आलं आहे, मी असं ऐकलं आहे की बऱ्याच वर्षानंतर असं होतं आहे की एक जोडी रिपीट होते.
हा, आणि लगेच
टेलिव्हिजनवर सहसा असं होत नाही की एक मालिका संपली की सेम जोडी दुसऱ्या मालिकेत. So yes, definitely we are lucky की आम्ही पुन्हा एकदा प्रेक्षकांचं मनोरंजन एकत्र करणार आहोत.
हम्म. क्या?
आणि मला खूप आनंद होतो आहे, गिरिजा माझ्यासोबत आहे. आपण चार साडेचार वर्ष आपल्या केमिस्ट्रीवर एवढी मेहनत केली आहे, तर आता पुढच्या गोष्टी थोड्या इझी होतील. पण इझी काहीच नसतं, कारण की आता सिच्युएशन बदललेले आहेत, मालिका बदललेली आहे.
हा.
सो जरी ॲक्टर तेच असले तरी कॅरेक्टर्स वेगवेगळे आहेत. आणि आता इनफॅक्ट अजून चॅलेंज आहे, ही मालिका खूप जास्त ड्रमॅटिक आहे compare to that previous show. So बऱ्याच नवीन नवीन गोष्टी या मालिकेत घडणार आहेत, त्यामुळे आमची केमिस्ट्री जी बिल्ड झाली आहे ती अजून बिल्ड होत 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 जाईल.
पण हे मा- कधी कळलं की गिरिजा आपल्या बरोबर असणार आणि आता येस काय कमाल आहे गिरिजाच आहे असं झालं होतं?
I think सुख म्हणजे नक्की काय असतं संपल्याच्या एकाच महिन्यानंतर मला एक अंदाज आलेला की आपण एक नवीन मालिका करतोय, पण कधी कोणासोबत हे माहीत नव्हतं. नंतर मला असं जरा कळलं की सूत्रों के हवालों से <laughs> की की गिरिजा माझ्यासोबत असणार आहे, पण ही गोष्ट तिला माहीत नव्हती.
हो.
हम्म, म्हणजे मी मीटिंग पण करून आले तरी मला माहित नव्हतं की कोण आहे.
हो,
<laughs> कधी कळलं?
अं, नंतर आम्हाला इव्हेंटच्या वेळेलाच कळलं की आम्ही एकत्र काम करतो.
हे मीच सांगितलं तिला, तुला माहिती आहे ना आपण नवीन शो करतोय.
तुम्ही आम्हाला प्रश्न विचारले पण तेव्हाच मला कळलं.
हा.
नाही, गिरिजाची रिॲक्शन अशी होती, तुला माहिती आहे ना आपण एक नवीन शो करतोय, आपण परत? म्हटलं हो, आपण एकत्र परत काम करतोय.
हा, पण ते परत कसं होतं गिरिजा, परत असं होतं?
आपण परत ऑफकोर्स, कारण अ, साडेचार वर्ष काम केलं एकत्र,
<laughs>
हा.
त्यामुळे कम्फर्ट झोन आहे जसं तो म्हणाला. अ, अर्थात दुसरं कोणी जरी असतं तरी आपण तेवढेच एफर्ट्स घेतले असते, कारण आपलं काम चांगलं दिसलं पाहिजे. पण आता सुरुवात अ, त्या कम्फर्ट झोन क्रिएट करण्यापासून नाही आहे. आता मस्त काम करायचं एवढंच डोक्यात ठेवून सेटवर यायचं आहे. <laughs>
अ, मंदार, तू मगाशी म्हणालास तसं की आधीच्या मालिकेपेक्षा ही मालिका खूप वेगळी आणि खूप ड्रॅमॅटिक आहे. त्याचा झलक आम्हाला प्रोमोत बघायला मिळाली. जो आता लास्ट प्रोमो आला त्याच्यावरून असं वाटलं की अरे सगळं रिव्हील करताय की काय प्रोमोमधनं, असं झालं.
हां, करेक्ट.
तुमचं असं झालं होतं का जेव्हा प्रोमो शूट केलात आणि त्या प्रोमोबद्दल मला ऐकायला आवडेल?
मी म्हणून म्हणालो खूप ड्रामॅटिक आहे, कारण की प्रोमोमध्येच आपल्याला असं वाटतं की अरे क्लिअर आहे, आता ही घरी येणार आणि मग जे काही आपण अंदाज बांधतो.
हा, हा.
आणि ऑफकोर्स या सगळ्या गोष्टी आम्हालाही हे प्रश्न पडतात की अरे हे तर एवढं सोपं आहे, याच्यात काय ड्रामा आहे.
हा.
पण ड्रामा आता सुरू होणार आहे, कारण की आता ही जी सिच्युएशन आम्ही मालिके म्हणजे प्रोमोत दाखवली आहे ती सिच्युएशन का घडली आहे, ही अशी सिच्युएशन का क्रिएट झाली, ह्या कॅरेक्टर्समध्ये काय क्लॅशेस आहेत किंवा काय यांचे बरेच फ्लॅशबॅक आहेत आणि बऱ्याच गोष्टी रिव्हील होणार आहेत.
बॅक स्टोरी त्यांची काय, रिलेशन्स काय.
तर हे कॅरेक्टर्स असे काय आहेत, आणि आता कावेरी ऑलरेडी मुलाला घेऊन आलेली आहे, त्यामुळे आता या दोघांचं काय होणार, कारण की घरात सगळ्यांना वाटतं की ही घराची सून आहे, म्हणजे माझी वहिनी आहे, पण मला माहिती ही माझी वहिनी नाही आहे, पण ही कोण आहे तर हेच मी शोधतोय.
हा. हम्म. हा. हम्म.
तर खूप ड्रामा आहे आणि खूप बॅक स्टोरी आहे. तर जशी मालिका ग्रॅज्युअली पुढे जाईल तसं या सगळ्या गोष्टींचे खुलासे होतील.
गिरिजा, प्रोमोबद्दल सांग, कारण या प्रोमोनंतर तुला अशा काही कमेंट्स आल्या की अरे तुम्ही सगळं रिव्हील करताय किंवा असं काही आलं होतं?
अ, प्रत्येकजण आपापल्या पद्धतीने अ, अंदाज बांधत होता. प्रत्येकाचे पर्स्पेक्टिव्ह वेगळे असतात. अ, पण मला जेवढं आलं तेवढं मला तरी हे कमेंट झाले की कमाल वाटतं आणि काहीतरी अ, घडणार आहे हे वाटतंय.
हा हा
अ, आता फक्त ते कसं घडणार आहे आणि काय घडणार आहे, तसं तो म्हणाला तसं अ, खूप विचार करायला लावणारं आहे अ, प्रेक्षकांबरोबर आम्हाला सुद्धा.
म्हणजे जेवढं इझी दिसतंय तेवढं
आम्हाला नाहीये,
दिसतंय तेवढं नाहीये.
नाही आहे.
काही गोष्टी आम्हाला माहिती आहेत, काही गोष्टी आम्हाला सुद्धा अ, असं सांगितलं की तुम्ही पण विचार करा.
हम्म.
हो,
हो.
त्याच्यामुळे हो त्याच्यामुळे आम्हा म्हटलं ना, आम्हाला आणि प्रेक्षकांना दोघांनाही प्र- विचार करायला लावणारं सगळं असणार आहे आणि त्यामुळे आम्ही पण एक्सायटेड आहोत.
<laughs> यामध्ये पण आपण मगाशी म्हटलं की ही जोडी रिपीट झाली आणि लगेचच मालिका संपल्यानंतर हे जेवढं छान आहे किंवा लकी आहे पण असं म्हटलं तेवढंच कठीण आहे, कारण आधीची ओळख पुसणं नाही म्हणणार मी, अ, कारण ते जयदीप गौरी पुसू शकत नाहीत, वेगळी निर्माण करणं कठीण आहे.
<laughs> वेगळी निर्माण कर.
हे चॅलेंज म्हणून स्वीकारलंय आता दोघांनी. अ, कसं बघता या सगळ्याकडे, किती चॅलेंजिंग वाटतंय मुळात तुम्हाला?
डेफिनेटली चॅलेंजिंग आहे, कारण की एक इमेज घेऊन आम्ही येतोय की हे जयदीप गौरी आहेत, ते पुन्हा एकत्र आता येत आहेत. आणि डेफिनेटली तुम्ही अ, चेहरे नाही बदलू शकत. आपण काही प्लास्टिक सर्जरी करून अ, वेगळा मी बनून येईन असं नाही होऊ शकत. हे प्रॅक्टिकली पॉसिबल नाही आहे. इनफॅक्ट पॉसिबल आहे पण <laughs> ठीक आहे, आपण ते ते नको जाऊया.
प्रॅक्टिकली नाही.
पण येस, या रोलसाठी जसं यशचं माझं कॅरेक्टर आहे, हा पंचवीस सव्वीस वर्षांचा मुलगा आहे, जसं आजकाल आपण बोलतो जेनझी आहे तो.
हा
सो माझ्या डोक्यात मी यशला खूप शार्प आणि खूप गुड लुकिंग तो असावा हे असं मी माझं माझं कॅरेक्टर बिल्डअप केलं. आणि अ, मग मी विचार केला की ज- आपण जयदीपपेक्षा याला वेगळं कसं करू, तर आपण आपलं वजन कमी करू, जेणेकरून तो थोडासा वेगळा वाटेल, तो जरा अजून शार्प वाटेल.
हा
आणि अ, जे बऱ्यापैकी मी अचीव केलं आहे आणि अजून करायचं आहे, this is just a beginning.
continuity ठेवायची.
पण नंतर मला जाणवलं नाही, हे आपल्याला थ्रू आउट the show आपल्याला करायला लागणार आहे ही मेहनत. सो आपल्याला स्वतःला मेंटेन करायला लागणार आहे, आपल्याला यशचं कॅरेक्टर हे तसंच दिसलं पाहिजे. कितीही वर्ष मालिका चालू, कितीही एपिसोड चालू, तरी हा वेल मेंटेन्ड आणि वेल ग्रूम्ड मुलगा दिसला पाहिजे. सो मी माझं वजन के- कमी केलं आहे. So it shows my commitment towards the show. माझी मेहनत ही मी माझ्या परीने करतो. आणि डेफिनेटली जयदीपपासून ॲज अ कॅरेक्टर यश खूप वेगळा आहे. सो आत्ताच्या पिढीतला मुलगा आहे हा. सो त्याचं वागणं आणि अ, त्याचं त्याचं सगळ्याच गोष्टी ह्या जयदीपपेक्षा वेगळ्या असणार आहेत. सो त्याच्यावर सुद्धा डे बाय डे मेहनत करतच अ, पुढे जाणार आहे.
गिरिजा, अ, गौरी लक्षात न राहता आता कावेरी लोकांच्या तोंडात बसावं हे नाव, यासाठी किती मेहनत घेतली?
गौरीला तर कोणीच विसरू शकणार नाही आणि मी सुद्धा नाही विसरू शकणार, पण एक कलाकार आहे त्याच्यामुळे वेगवेगळ्या भूमिका साकाराव्या लागणार आहेत आणि त्या वेगवेगळ्या दिसाव्या ह्यासाठी सुद्धा वेगळे प्रयत्न करावे लागणार आहे अर्थातच. पण ही कॅरेक्टरच वेगळं आहे, म्हणजे गौरी जेवढी सोशिक होती तेवढी ही अजिबात नाही आहे. तिला जे नाही पटत, नाही योग्य वाटत, जिथे अन्याय होतोय तिथे ती बोलते. मग तिच्या घरातले असू देत किंवा आजूबाजूचे पण जवळचे असू देत, ती त्यांच्यासाठी लढते. आणि ही शिकलेली आहे, जरी कोकणातली असली तरी शिकलेली आहे, तिचं एक स्वप्न आहे आणि त्याच्यासाठी ती प्रयत्न करते. आणि जसं सगळ्यांनी बघितलंय की ही नारळाच्या झाडावर चढते, लाठीकाठी करते, तर अशी ही गावातली मस्त बागडणारी <laughs> आणि हॅपी गो लकी मुलगी आहे.
हा.
आणि आता मेहनत म्हटल्यानंतर अर्थातच लाठीकाठीचं प्रशिक्षण जे प्रेक्षकांनी बघितलं तर ते घेतलं आणि नारळाच्या झाडावर पहिल्यांदा चढले <laughs> तर तो अनुभव आहे.
स्विमिंग पण शिकतेस ना?
स्विमिंग थोडंफार पण हो.
ओके.
आणि म्हणजे ही भूमिकाच वेगळी असल्यामुळे तिचं चालणं असेल, तिचं बोलणं असेल, तिचा जो ॲटिट्यूड आहे, म्हणजे ॲटिट्यूड असा नाही ॲटिट्यूड, पण प्रत्येक हां म्हणजे गौरीचं एखाद्या सिच्युएशनवर रिॲक्ट करण्याची पद्धत जशी होती तशी अजिबात हिची नसणार आहे.
हा, त्या कॅरेक्टरचा ॲटिट्यूड.
तर त्या सगळ्यावरती काम करणं आणि काम करत करत आणखीन गोष्टी सापडतात.
पण गिरिजा, या सगळ्या टास्क बरोबर मालवणी भाषा हा एक टास्क असेल ना तुझ्यासाठी?
थोडाफार आहे.
पण ह्यानी मदत केली कारण मंदार कोकणातला आहे, किती येतं मालवणी?
हो, पण अ, <laughs> नाही, मालवणी नाही.
नाही,
उगाच मला चुकीचं बोलायचं नाहीये, त्यामुळे मी
मला वाटतं गिरिजाच आता शिकवेल तुला मालवणी ना.
अरे बापरे, नाही नाही, मला असं वाटतं की यांनी कोकणात यावं, माझ्या घरी यावं.
हां, मी शिकेन, मला आवडेल. <laughs>
माझे बापूस आहेत ते शिकवतील. <laughs> माझे बापूस आहेत
वा, बापसाला लांबच ठेव. <laughs>
ते तुका शिकवतलं.
वा वा, क्या बात है, क्या बात है. Thank you, thank you so much.
Thank
एकदा मालवणीमध्ये सांगशील का मालिका बघा वगैरे?
अरे बाप रे बाप, मी खरंच अजून तशी तेवढी मालवणी नाही शिकली आहे. अर्थात ती ऐकायला आपल्याला खूप सोपी वाटते आणि गोड आहेच ती भाषा, पण आता मी गोव्याची असल्यामुळे कोकणी आणि मालवणी सगळं मिक्स होत आहे, पण थोडीफार ही कावेरी बोलताना दिसेल. पण मी आपल्या साध्या भाषेतच सांगेन.
कोकणीत सांग, चालेल.
कोकणीत आता आम आमगेली मालिका येता अठ्ठावीस एप्रिल चन, तेव्हा तुम्ही आम आमगेली मालिका बघा आणि त्याका खूप सारो प्रेम द्या.
कोकणी येते? वा वा वा. एक शेवटचं माझं आहे की मागे छान एक म्युझिक ऐकायला येते, गाणं ऐकायला येते, दशावतार चालू आहे.
वा,
दशावतार या आधी बघितला होता का? हा अनुभव कशा कसा होता तुमच्यासाठी दशावतार?
मी ऐकून होतो, म्हणजे माझ्या आजी आजोबांकडून किंवा बाबांकडून डेफिनेटली मी ऐकून आहे आणि मला माहिती आहे या अ, दशावतार हे नाट्य आपल्या कोकणातली ही संस्कृती आहे, आपली परंपरा आहे, आपल्या कल्चरचा पार्ट आहे आणि आपल्या मनोरंजनाचा खूप मुख्य स्तोत्र आहे दशावतार. आणि हेच बघत आपण अ, हा सगळा जो कोकण अ, चा जो ऑडियन्स हा मोठा होतो. सो आज मी पहिल्यांदा लाईव्ह बघितलं आहे आणि मला खूप छान वाटलं, खूप छान अनुभव होता आणि त्या सगळ्या कलाकारांचं खूप कौतुक, खूप छान क- काम करतात ते.
गिरिजा, बघितलं होतंस दशावतार या आधी?
नाही, बघितलं नव्हतं, ऐकून होते, पण आता प्र पहिल्यांदाच प्रत्यक्षात बघते आणि ते सगळं तयार होणं आणि सादर करणं त्या एनर्जीने आणि त्या कॅरेक्टरमध्ये, तर अ, ते खरंच खूप अवघड आहे. म्हणजे आम्ही मालिका करतो तर इथे कट वगैरे असतं, पण इथे तसं नाही आहे. लाईव्ह परफॉर्मन्स आहे, त्याच्यामुळे त्याचा अनुभव वेगळाच असतो. अ, पण खूप छान वाटतंय आणि मजा येते बघायला.
Thank you, thank you so much आणि ऑल the best दोघांनाही.
Thank you so much.